नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर तुम्हाला थंबनेलवरून तर अंदाज आलेलाच असेल की आजच्या या व्लॉगमध्ये काय बघायला मिळणार आहे. तर हो, आता या वर्षी europe खंडामध्ये netherlands या देशामध्ये जेव्हा रायगड उतरतो तेव्हा ते दृश्य कसं असेल याची ही छोटीशी झलक आणि त्याची तयारी कसं काय सुरू आहे तर हे तुम्हाला या फोटोंवरून तर अंदाज येईलच. तर हो, तर यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त almere महाराष्ट्र मंडळ यांनी netherlands मध्ये इंडियन समर फेस्टिवलमध्ये मोठ्या ग्राउंडवर सुंदर शिवराज्य अभिषेकाचा देखावा सादर करायचं ठरवलं होतं. almere महाराष्ट्र मंडळ आणि सहभागी सदस्यांनी गेली काही दिवस सर्व नृत्य, नाट्यप्रसंग, हावभाव, पोशाख, शस्त्रास्त्रे बनवण्यासाठी अथक मेहनत घेतलेली. गेल्या वर्षी झालेल्या दिंडीवारीप्रमाणे शिवजन्म ते शिवराज्याभिषेक हा सोहळा कसा पार पाडता येईल आणि सगळ्यांच्या आठवणीत राहील याचा सगळ्यांनी प्रयत्न केला आणि खूप मस्त असं सगळं तयारी सुरू केलेली होती. अखेर तो दिवस आलाच ज्यामध्ये मावळे आणि शिवकन्या हे सगळं करायला सज्ज झालेल्या होत्या. आपल्या रयतेचा राजाचा राज्याभिषेक सोहळा europe खंडामध्ये करायचा आहे म्हणजे ही आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे. तर सगळ्यांनी याच्यामध्ये स-, आनंदाने सहभाग घेतलेला होता आणि याची जी झलक आहे तर ती तुम्हाला माझ्या या व्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. तर तुम्हाला जो व्लॉग आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तो कसा वाटला ते पण सांगायचं आहे. तर व्लॉग शूट करायची जबाबदारी माझी होती, त्याच्यामुळे तुम्हाला मी जास्त दिसणार नाही आहे आणि कारण दोन तीन डान्समध्ये सुद्धा आहे, तर खूप सारे व्हिडिओज वगैरे मला काढता नाही आले. जे काही होते, जे काही भेटले तर तेच मी आता या व्लॉगमध्ये शेअर करतीये. या कार्यक्रमात शिवकन्या, मावळे, बाल शिवाजी आणि सवंगडी असे मिळून शंभराच्या वर भारतीय सहभागी झाले होते. हिंदवी स्वराज्याचे भगवे ध्वज, अब्दगिरी, ढाल, तलवारी, भाले याने जणू netherlands च्या almere तीरी रायगड अवतरला. पारंपरिक पोशाखात निघालेल्या शिस्तबद्ध मिरवणुकीच्या माध्यमाने almere महाराष्ट्र मंडळाने महाराजांच्या जीवनावरील महत्त्वाचे प्रसंग आणि शिवराज्याभिषेक सोहळा सादर करून उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्या नाही जाणीव शक्तीची.
या कार्यक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे एक शाहीर जणू आपल्या पोवाड्यातून कथा सांगणार आणि महाराजांचा सर्व जो प्रवास आहे तो उलगडण्याचा प्रयत्न करणार. तर यामध्ये त्यांनी शिवजन्म, बाल शिवाजी यांनी छोट्या मावळ्यांसहित घेतलेली स्वराज्याची शपथ, बाल शिवरायांना दादाजी कोंडदेव यांच्याकडून मिळालेली तलवारबाजी, भालाफेकीचे प्रशिक्षण, अफजल खानाचा वध, पावनखिंडीची लढाई, आग्र्याहून सुटका, सिंहगडावरील लढाई, गागाभट्ट यांच्याकडून शिवराज्याभिषेक आणि अशा पद्धतीने हा जो प्रवास आहे महाराजांचा तो उलगडण्याचा प्रयत्न केला.
इंद्रजी जंब पर राघव सु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है. कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जय जय.
Known over the world as Chhatrapati Shivaji Maharaj.
Jagdamba Jagdamba Jagdamba.
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती राष्ट्रावधान जागृत राष्ट्रप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत रांदर सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
जय महादेव.
आम्ही सगळ्या शिवकन्यांनी आणि मावळ्यांनी नृत्याद्वारे तर लहान मुलांनी लाठीकाठी प्रदर्शनामार्फत महाराजांना मानाचा मुजरा वाहिला आणि राज्याभिषेकाचा देखावा सादर करण्यात आला. आणि शेवटी समारंभाची सांगता शिवगर्जनेने झाली. महाराजांच्या आगमनाच्या वेळी आणि शेवटी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने सारा परिसर शिवमय होऊन गेला होता. हे तितकंच खरंय. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवराय. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडलाच तर लाईक करायचं, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. तर चला भेटते पुढच्या व्लॉगमध्ये आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर बाय बाय.